नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान केंद्रीय निवडणूक आयोगाने सोळा मार्च रोजी देशातील पाचशे त्रेचाळीस जागांसाठी सार्वत्रिक निवडणुका जाहीर केल्या. गेल्या अनेक दिवसांपासून या निवडणूक कार्यक्रमाची प्रतीक्षा होती. घोषणेआधीच देशभरात लोकसभा निवडणुकीचा माहोल तयार झाला होता. पक्षबांधणी, मोर्चेबांधणी, जाहीर सभा, प्रचारसभा, आश्वासनं दिली जात आहेत. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये महायुतीने अभूतपूर्व यश संपादन केलं. यंदाची निवडणूक आव्हानात्मक ठरणार आहे. त्यामुळे दोन हजार चोवीसमध्ये महायुती की इंडिया आघाडी विजयी होते याकडे सर्वांचं लक्ष आहे. तसंच दोन हजार चोवीस नंतरच्या निवडणुकांसाठी भाजपाकडून तयारी सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका कार्यक्रमात सूचक वक्तव्य केलं आहे. दरम्यान यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरुवातीलाच आगामी निवडणुकीबाबत भाष्य केलं आहे. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, मोदी काय आहेत हे शोधण्यासाठी तुम्ही संपूर्ण टीम लावा, त्यांना ते शोधून काढू द्या. तुम्ही दोन हजार एकोणीसला अडकलात, मी तर दोन हजार सत्तेचाळीसची तयारी करत आहे, असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चोवीस नंतरच्या निवडणुकांबाबतही सकारात्मक भाष्य करून तेच पुढे भाजपा सरकार सत्तेत राहणार असल्याचं वक्तव्य केलं आहे. दरम्यान लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या असताना त्यांचं हे विधान महत्त्वाचं आहे. जेव्हा मी अशा कॉन्क्लेव्हला जातो तेव्हा माझ्याकडून हेडलाईन्सची अपेक्षा केली जाते, पण मी डेडलाईनवर काम करणारा व्यक्ती आहे, हेडलाईनवर नाही, असा टोलाही मोदींनी लगावला आहे. देशातील स्टार्टअप्सच्या संख्येत लक्षणीय वाढ झाल्याचेही पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितले आहे. दहा वर्षांपूर्वी जवळपास शंभर स्टार्टअप्स होते, आता एक पॉईंट पंचवीस लाख स्टार्टअप्स नोंदणीकृत आहेत. भारतातील स्टार्टअप सहाशेहून अधिक जिल्ह्यांमध्ये आहेत, ज्यात देशाच्या क्षेत्रफळाचा नव्वद टक्के वाटा आहे, असं देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. दरम्यान दोन हजार चौदा पासून त्यांच्या मंत्रिमंडळातील मंत्र्यांनी सहाशे ऐंशी वेळा ईशान्येकडील राज्यांना भेटी दिल्या आहेत, असेही पंतप्रधान मोदी म्हणाले आहेत. दरम्यान ते म्हणाले, मी पंतप्रधान म्हणून देशाच्या इतर सर्व पंतप्रधानांनी केलेल्या एकत्रित दौऱ्यांपेक्षा ईशान्येकडील राज्यांना जास्त भेटी दिल्या आहेत. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.